shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 16 एप्रिल, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला भालचंद्र संकट चतुर्थी असे म्हटले जाते. चतुर्थी ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी व्रत करून विधिवत गणपती बाप्पांची पूजा केली जाते. गणपती बाप्पा ज्याला अनेक जण विघ्नहर्ता आणि सुखकर्ता म्हणून देखील ओळखतात. आपल्या हिंदू धर्मात गणेशाला प्रथम पूजनीय मानलं जातं आणि म्हणून कोणतेही शुभ कार्य सुरू करण्याआधी त्याची पूजा केली जाते, जेणेकरून शुभ कार्यामध्ये कोणतेही विघ्न, संकट, अडथळे हे येऊ नये. गणपती बाप्पा हे बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. अशा या गणपती बाप्पाला अडथळे दूर करणारा आणि नशीब आणणारा म्हणून देखील ओळखले जाते. तसेच गणपती बाप्पाला कला आणि विज्ञानाचे संरक्षण तसेच बुद्धी व शहाणपणाचा देव देखील म्हणून ओळखले जाते. तसेच गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता म्हणून देखील ओळखले जाते. आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे प्रभावी उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या भालचंद्र संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. तर असं कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित केला जातो. बुधवार जो आहे तर तो साक्षात गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि याच दिवशी ही चतुर्थी देखील आलेली आहे. त्यामुळे अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. आणि जेव्हा असा दुर्मिळ योग निर्माण होतो तर त्या योगावरती आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होत असते. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळीच करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच या एका झाडाचं पान जे आहे तर ते तुम्हाला घरामध्ये आणायचं आहे.
जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर मेहनत, कष्ट आणि प्रयत्न करत असतो. परंतु कधी कधी आपण कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. जर आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असेल तर आपल्या कष्टाला आणि मेहनतीला हवं तसं फळ जे आहे तर ते मिळत नाही आणि म्हणून आपल्या इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत नाही. मग आता तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल किंवा एखादं नवीन घर खरेदी करण्याबद्दल असेल किंवा जमीन खरेदी करण्याबद्दल असेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू आहे तो शत्रुदोष नष्ट होण्याबद्दल असेल, जी काही तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचण येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल तरीसुद्धा हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. आपल्या vastushasra मध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. या झाडामध्ये एक दैवी शक्ती असते आणि जेव्हा विशेष तिथीवरती आपण या झाडासंबंधित काही उपाय करतो तेव्हा ती दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होऊन आयुष्यातील अडथळे हे दूर होतात. असंच एक दैवी शक्ती असलेले झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचे झाड. जास्वंदाची फुलं ही गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहेत, तितकंच या जास्वंदाची पानं देखील बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. या जास्वंदाच्या झाडामध्ये साक्षात गणपती बाप्पांचा वास असतो. तसेच देवी लक्ष्मी देखील या झाडामध्ये वास करते. जेव्हा आपण जास्वंदाचं एखादं फूल हे गणपती बाप्पांना मनोभावे अर्पण करतो तेव्हा आपली इच्छा जी आहे तर ती देखील पूर्ण होत असते. इतकं महत्त्व या झाडाच्या फुलांना आणि पानांना दिले जाते आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला या जास्वंदाच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते तोडायचं आहे. आता पान घेताना चांगलं घ्यायचं आहे, कुठेही डागाळलेलं किंवा खराब झालेलं असं घेऊ नका. एक चांगलं पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि सोबतच तुम्हाला त्या झाडाची एक काडी देखील घ्यायची आहे. यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या देवघरासमोर घेऊन यायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. यानंतर हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्याचा गंध तयार करून त्याच झाडाची काडी जी तुम्ही घेतलेली आहे तर त्या काडीने त्या पानावर तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी 1 ते 2 शब्दामध्ये तुम्ही इच्छा लिहू शकता. जसे की नोकरी मिळवण्याबद्दल असेल तर नोकरी प्राप्ती असं लिहायचं आहे, कर्जमुक्तीबद्दल असेल तर कर्जमुक्ती असं तुम्हाला लिहायचं आहे.
यानंतर तुम्हाला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. 3 दल किंवा 5 दल असणाऱ्या अशा 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहेत. एक लाल जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला 11 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेतल्यानंतर त्यावरती हळद आणि कुंकू टाकून त्याच्या तुम्हाला लाल पिवळ्या अक्षदा तयार करायच्या आहेत. या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायच्या आहेत. यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायच्या आहेत. यानंतर आपण जी इच्छा पानावरती लिहिली आहे तर ते पान तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. त्या पानावरती या 21 दुर्वा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि लाल जास्वंदाचं फूल जे आहे तर ते देखील तुम्हाला त्या पानावरती अर्पण करायचं आहे. यानंतर जे 11 अखंड तांदूळ तुम्ही घेतलेले आहेत अक्षदा तर त्या आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत. त्यातली एक अक्षदा तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहेत, म्हणजेच एक तांदूळ हातामध्ये घ्यायचा आहे. इदम अक्षतम ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आणि ती अक्षदा तुम्हाला त्या पानावरती अर्पण करायची आहेत. यानंतर पुन्हा दुसरा तांदूळ घ्यायचा, इदम अक्षतम ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आणि दुसरा तांदूळ तुम्हाला अर्पण करायचा. अशा पद्धतीने तुम्हाला 11 वेळा हा मंत्र म्हणून 11 तांदूळ जे आहेत तर त्या पानावरती अर्पण करायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती जी आहे तर त्याच्यासहित पठण करायचं आहे आणि 108 वेळा ओम गण गणपते नमः या महामंत्राचा जप करायचा आहे. आणि दोन्ही हात जोडून जी इच्छा तुम्ही पानावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा तुम्हाला पूर्ण होण्यासाठी बाप्पांकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर हे पान बाप्पांसमोरच ठेवायचं आहे. दिवा देखील तुम्हाला चालू ठेवायचा आहे. यानंतर सायंकाळी 5 वाजल्यानंतर काय करायचं, बाप्पांसमोरून ते पान तुम्हाला उचलायचं आहे. त्या पानावरती ज्या 21 दुर्वा तुम्ही बाप्पांना अर्पण केल्या होत्या तर त्या पानावरून ठेवायच्या आहेत. ते जास्वंदाचं फूल देखील ठेवायचं आहे. त्या 11 अक्षरा ज्या आहेत तर त्या देखील त्या पानावरती ठेवायच्या आहेत आणि ते सगळं तुम्हाला गुंडाळून घ्यायचं आहे. त्याला एक धागा बांधायचा आहे, म्हणजे त्या अक्षदा खाली पडणार नाही. यानंतर ना या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. बाप्पाच्या मंदिरात गेल्यानंतर ना या सर्व वस्तू तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत आणि पुन्हा एकदा तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी अगदी भक्तिभावाने मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. तर असा हा उपाय तुम्हाला उद्या चतुर्थीला करायचा आहे. नक्की करून पहा. बघा, अतिशय दुर्मिळ योग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे आणि असे योग जे आहेत तर ते वारंवार येत नाही, म्हणून या योगाचा आपण फायदा जो आहे तर तो करून घेतला पाहिजे.
जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा नाही. इतर मुलं किंवा इतर सदस्य जे आहेत तर ते हा उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.